हा असा कुरकुरीत प्रकार खाल्ल्यावर खरं वाटणार नाही की हे कोबीपासून बनवलंय म्हणून. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. कोबीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण हा जो स्नॅकचा प्रकार आहे तो मात्र घरातले सगळे आवडीनं खातील. याकरता कोबी जो आहे तो किसून घ्यायचा आहे. आता कोबी किसून घेताना नेहमी मी वरची दोन ते तीन पानं काढून टाकते आणि मग दोन भाग करून कोबी जो आहे तो किसायला घेते. पण जर तुम्हाला कोबीचा किस देखील धुवून घ्यायचा असेल तर चाळणीमध्ये किस धुवून घट्ट पिळून घेऊ शकता. साधारणपणे आपल्याला एक कप कोबीचा किस लागणार आहे. तर याप्रमाणे हा किसलेला कोबी आता बाउलमध्ये काढला. याच्यामध्ये आपण एक वाटण घालणार आहोत. त्याकरता चार ते पाच पाकळ्या लसूण मिक्सरच्या भांड्यात काढला. आवडीनुसार दोन ते तीन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घातल्या. छोटा अर्धा चमचा ओवा घातला. एक चमचा धणे याच्यामध्ये घातले. अर्धा चमचा जिरे घातले आहेत आणि याप्रमाणे हे असं जाडसर वाटून घेतलं. खूप बारीक करायची गरज नाही. हे जे वाटण आहे ते कोबीमध्ये घातलं. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. पाव चमचा हिंग घातलं. एक मोठा चमचा तीळ याच्यामध्ये घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून तांदूळ पिठी याच्यामध्ये घालायची. तांदूळ पिठी घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरीचा जो वास आहे तो नेहमीच कोबीसोबत खूप छान येतो, त्याच्यामुळे भरपूरशी कोथिंबीर वापरायची. आता याच्यामध्ये आपण एक कप बेसन पीठ घालणार आहोत. एक कप कोबीचा किस होता तर याच्यामध्ये तेवढाच बेसन पीठ घातलं. आता याचं आपण पीठ भिजवून घेणार आहोत. कोबीच्या वडीसाठी जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा नेहमीच टेन्शन असतं की पीठ पातळ व्हायला नको, पण यामध्ये पीठ भिजवताना तुम्हाला जास्त विचार करायची आवश्यकता नाही. आपल्याला सरबरीत पातळसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे भजीचं पीठ असतं तसं पीठ आपल्याला हवं आहे. तर याच्यामध्ये तेवढंच म्हणजे एक कप पाणी घातलं आणि हे असं सरबरीत असं पीठ भिजवून घेतलं आहे. छान असं मिक्स करून घ्या. बेसन पिठाच्या गाठी गुठळ्या वगैरे राहता कामा नये. त्यानंतर हे पीठ असंच भिजवून पाच मिनिटे ठेवून द्यायचं. तोपर्यंत दुसरं काम आपण करणार आहोत ते म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. मात्र या पोळीची कणिक भिजवताना याच्यामध्ये थोडासा ओवा घातलेला आहे. या पिठाची ही अशी साधीशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर ही जी पोळी आहे ती तव्यावर टाकून हलकी भाजून घ्यायची आहे. अगदी पूर्ण भाजायची नाही, याप्रमाणे दोन्ही बाजूंनी हलक्या ब्राऊन रंगाचे ठिपके दिसतील इतपत हिला भाजून घ्यायचं. आता बेसन पिठामध्ये अगदी छोटी चिमट, फार नाही, खूप थोडासा हा असा खाण्याचा सोडा घातला. मिश्रण चांगलं फेटून घ्या. त्यानंतर आता हे जे पीठ आहे ते थंड झालेल्या पोळीवर पसरून एकसारखं लावून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सोपं आहे. चमच्यानं पीठ असं सोडायचं आणि याप्रमाणे सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचं. पिठाचा एक पातळसा लेअर पोळीवर आला पाहिजे. हे असं पीठ लावून झालं की याप्रमाणे पोळीचा रोल करून घ्यायचा. रोल करताना शेवटचं जे राहिलेलं आहे ते असं खालून वर उचलायचं, म्हणजे मग पीठ जे आहे ते बाहेर येत नाही.
हे बघा, याप्रमाणे पोळीचा रोल करून घेतला आहे. आता याच पद्धतीनं चाळणीमध्ये मावतील एवढ्या पोळींचे म्हणजे तीन पोळींचे रोल मी करून घेतले आहेत. दरम्यान चाळणीला थोडंसं तेल एकसारखं पुसून लावून घेतलं आणि याच्यामध्ये तयार केलेले हे तीनही रोल ठेवले. पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवून रोल वाफवून घ्यायचे आहेत किंवा स्टीमरमध्ये सुद्धा रोल वाफवून घेऊ शकता. हे बघा, झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं हे जे रोल आहे ते वाफवून घ्यायचे. हे बघा, झाकण उघडल्यावर तुम्ही पाहू शकता रोल असे व्यवस्थित वाफले आहेत, थोडेसे ते फुलतात. यातलं पीठही व्यवस्थित वाफलेलं असतं. जेव्हा हे रोल अगदी गरम असतात तेव्हा ते मऊ असतात, त्यामुळं पूर्णपणे यांना थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर हे जे रोल आहेत ते आपण कापायला घेणार आहोत. हे बघा, थंड झाल्यानंतर हे असे थोडेसे घट्टसर असे होतात आणि मग हव्या त्या आकारात यांना पातळ असं कापून घेऊ शकतो. कापून घेतल्यानंतर आतमध्ये छान बाकरवडीप्रमाणे याला लेअर पडलेले असतात. याप्रमाणे सगळ्या वड्या कापून घेतल्या आहेत. आता या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर त्याकरता छोट्या कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं. मध्यम आचेवर छान सात ते आठ मिनिटं वड्या थोड्याशा लालसर रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान कुरकुरीत अशा होतात. हे बघा, जितकं खरपूस तळाल तितकं हे कुरकुरीत असं होतं. पोळीचं वरचं जे आवरण आहे ते सुद्धा खूप छान कुरकुरीत असं तळलं जातं. अधूनमधून तीळही छान दिसतात. सोडा घातल्यामुळं जाळीही आतमध्ये छान पडते. टोमॅटो केचपसोबत हे तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना सुद्धा आवडेल असा प्रकार आहे. एखाद्या वेळी कोबीची भाजी करण्याऐवजी किंवा कोबी जर का शिल्लक राहिला असेल तर याप्रमाणे हा स्नॅकचा प्रकार तुम्ही जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. अजूनपर्यंत जर का Marathi Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.